नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर आशा करते की तुम्ही नक्कीच मस्त आणि स्वस्त असणार. तर मी परत एकदा घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी नवीन ब्लॉग माझ्या चॅनलवर. तर लवकरात लवकर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे सबस्क्राईब वाढवा. तर आज बनवत आहे इथे मी अंडा बिर्याणी. त्याच्यासाठी मी अंडे बॉईल करून घेतलेले आहेत आणि हे अंडे मी कुकरमध्ये तेल टाकून फ्राय करून घेतले आणि बटाटेसुद्धा मी त्याच्यासोबतच फ्राय करून घेतले. ओवीला बटाटे आवडतात म्हणून मी बटाटे पण फ्राय केलेले आहेत त्याच्यासाठी. तर अंडे इथे फ्राय झालेले आहेत आणि ते बाहेर काढून घ्यायचे आहेत. आणि आता बटाट्याला आपण फ्राय होऊ देऊया व्यवस्थितपणे. आणि बटाटे फ्राय झाल्यावर बटाटे पण काढून घ्यायचे आहेत बाहेर. आता बटाटे झालेले आहेत फ्राय, आपण बाहेर काढून घेऊया बटाट्यांना. आणि याच कुकरमध्ये, याच तेलामध्ये आता आपण पुढची प्रोसेस करूया. इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत चिरलेले, तर ते टाकायचे आहेत. त्याच्या पहिले जिरं टाकायचं आहे आणि काही खडे मसाले टाकायचे आहेत, जसं तेजपान झालं, विलायची झालं, शहाजिरे, काळी मिरी, दालचिनी, हे सगळं तुमच्याकडे अवेलेबल असेल तर टाका, नसेल तर काही हरकत नाही, नाही टाकलं तरी. आणि सुकी लाल मिरची असेल, वाळलेली लाल मिरची, तर तीही टाका, त्याच्याने टेस्ट वाढते त्याची. आता याला चांगल्यापैकी परतून घ्यायचं आहे आणि याच्यात टाकायचा आहे आता कांदा, जो उभा चिरलेला कांदा आहे. 2 कांदे घेतलेले आहेत मी माझ्या फॅमिलीच्या हिशोबाने, तर तुम्ही तुमच्या अंदाजाने हे करा. आणि इथे आपण कांदा चांगला परतून घेऊया आता चांगल्यापैकी. इथे आपला कांदा परतून झालेला आहे, तर याच्यामध्ये टाकायची आता अद्रक लसणाची पेस्ट. तर माझ्याकडे रेडीमेड होती तर मी ती यूज केलेली आहे. तर तुम्ही फ्रेश असं बनवून वापरू शकता, त्याच्यामध्ये काही हरकत नाही. रेडीमेड असेल तर रेडीमेड वापरा, फ्रेश असेल तर फ्रेश वापरा. आणि इथे पण पेस्ट चांगली परतून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा आहे ते चालला जायला पाहिजे. कांदा आणि लसूण चांगला परतून झालेला आहे. आता ॲड करायचा आहे टोमॅटो. टोमॅटोला पण चांगला शिजू द्यायचा आहे आणि एक साईडला मसाले काढून घ्यायचे आहेत. तर मी वाटीमध्ये मसाले काढलेले आहेत, तिखट, मीठ, हळद, बिर्याणी मसाला, चिकन मसाला, मटन मसाला आणि मॅगी मसाला. आणि माझ्याकडे फ्रेश धनेपूड पण होती, जी मी घरी बनवलेली होती, ती पण मी ॲड केलेली आहे याच्यामध्ये. तर हे चांगले मसाले परतून घ्यायचे आहेत आता.
आणि हे मसाले चांगले थोडे शिजेपर्यंत, थोडे तेल सोडेपर्यंत काय करायचं आहे, एका वाटीमध्ये घ्यायचं आहे दही आणि त्या दहीला चांगलं फेटून घ्यायचं आहे चमच्यानी किंवा जे काही तुमच्याकडे अवेलेबल असेल ते विस्कर पण असतं ज्याच्यानी दही वगैरे फेटता येते, त्याच्यानी सुद्धा तुम्ही दही फेटू शकता. आणि दही फेटून झाल्यावर आपण ॲड करून घ्यायचे आहे या मसाल्यामध्ये आणि मंद आचेवर याला थोडं शिजू द्यायचं आहे, चांगलं फिरवत राहायचं आहे जेणेकरून आपली दही फुटू नये. इथे ओवी सारखी सारखी कॅमेरा हलवत होती म्हणून मी तिला काहीतरी सांगत आहे. आणि चांगलं मिक्स करून झाल्यावर काय करायचं आहे, याच्यामध्ये बटाटे आणि अंडे आपण जे फ्राय करून घेतलेले होते ते ॲड करून घ्यायचे आहेत आणि याला पण चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे. ते मसाले कसे त्यांना लागले पाहिजे आणि झाकून ठेवायचं आहे याला थोड्या वेळासाठी. आणि जे तांदूळ घ्यायचे आहे तुम्हाला, जे पण तुमच्याकडे तांदूळ अवेलेबल असतील ते तांदूळ तुम्ही वापरायचे आहे, असं काही नाही बिर्याणीसाठी तुम्हाला बासमतीच तांदूळ हवा आहे. मी सुद्धा इथे कोलम तांदूळ घेतलेला आहे. याला चांगलं स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे तांदळाला. आणि जेवढे तांदूळ आहे त्याच्या हिशोबाने आपल्याला पाणी ॲड करायचं आहे इथे. तर तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे पाणी ॲड करा, जसे तुमच्या घरात फॅमिलीमध्ये मेंबर आहेत त्या हिशोबाने तुम्ही सगळं सामान घ्या आणि ॲड करा. आणि सगळं झाल्यावर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे इथे. हाय फ्लेमवर एक शिट्टी आणि मंद आचेवर 2-3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि तुमची बिर्याणी झालेली आहे रेडी.
तर आजचा हा बिर्याणी स्पेशल ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करा, लाईक आणि शेअर करा माझ्या व्हिडिओजला, ब्लॉग्सला. आणि नुसते ब्लॉग बघू नका, तर सबस्क्राईब करत राहा चॅनलला. तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय, सबस्क्रायबर वाढल्याशिवाय माझ्या चॅनलची काही प्रगती होणार नाही. त्याच्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा आणि नवनवीन ब्लॉग एन्जॉय करत राहा. धन्यवाद. गरम मसाला पाणीपुरी.
तेच नाही सांगितलं. तेरा भाई मेरा भाई बॉक्सर बॉक्सर
तेरा भाई मेरा भाई बॉक्सर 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 तू और मैं.
तेरी दादी मेरी दादी.
ते काही नसते असं.
तू और मैं पागल पागल पागल.
I super Seena big boy lazy girl. I Meena super Seena big boy lazy girl.
बस के ऊपर बस, बस पे मेला, मामा जी का मेला, मेले में जाएंगे, आंटी को बुलाएंगे, ओ मेरी आंटी बज गई घंटी, टन टन टन, 12 बटन, बटन में कुछ नहीं, नाना जी को मुझ नहीं, चल मेरे घोड़े पाकिस्तान, पाकिस्तान में क्या हुआ, पंडित जी को प्यार हुआ, पंडित जी ने खाई सुपारी, उसमें से निकली मीना कुमारी, मीना कुमारी का लाल दुपट्टा, सुनने वाला
परत परत आता पाणीपुरीचं.
काय? आमचोरी कसं असतं ते?
आम चोरी चप्पा चोरी गरम मसाला पाणीपुरी.
पुढे काय? पुढे काय?
मला नाही माहीत.
काय माहिती तुला? चप्पल ठेव खाली.
म्हणजे काय?
हाँ. आग लगी आग लगी, पुलिस को बुलाओ, पुलिस की टांग टूटी, डॉक्टर को बुलाओ, डॉक्टर की काय म्हणते का? नहीं नहीं नहीं. आग लगी आग लगी, पुलिस को बुलाओ, पुलिस की टांग टूटी, डॉक्टर को बुलाओ, डॉक्टर की सुई टूटी, नर्स को बुलाओ, नर्स की साड़ी छूटी.
आणि ते दुसरा वाला कोणता?
अजून कोणतं?
हा, आठवण आलं. सांग
कोणता तुला आठवण आलं तू सांग ना, मला काय माहित.
ते ते
हम्म.
चिमणी उड कबूतर उड. फ्रेंड्स, तुम्हाला पण खेळायचंय या. चिमणी उड कबूतर उड तोता उड मैना उड घर उड. अरे तू उडव ना, तू उडव ना.
हे असं मी कशाला हारू? मी नाही उडवणार.
ए चिमणी उड कबूतर उड तोता उड मैना उड घर उड.
अरे हारली, हारली, हारली. दे चल, डाईन दे, डाईन दे, डाईन दे. चलो चलो चलो. हे टाकलं मी. काय पाहिजे तुला? आणि हे आलं कुरकुऱ्याचं पॅकेट. हे असं फोडलं आणि हे कुरकुरे खाल्लं. ओरडू नको, ओरडू नको.
तू पण हार ना, मला मारतोय.
वरती.
हा?
चल तू पण.
मी जिंकेपर्यंत करायचं असते असं.
चल नाही, तू खोटं. तू मम्मीला बोला की त्यांना पण हरायचा. चुपचाप हर.
घे घे घे.
चिमणी उड, कबूतर उड, तोता उड, मैना उड, कपडे उड, चदर उड, घर उड.
बळजबरी आहे तुझी. अड नको ना आवड सारखी.
चल हात दाखव. काय पाहिजे? चिप्स, कुरकुरे, चॉकलेट, जिलेबी, लड्डू, पेढा, गुलाबजामुन, रसगुल्ले.
रसगुल्ले.
रसगुल्ले तर फेवरेट आहे.
नाही, लड्डू.
सँडविच.
ये जिंकली मी, जिंकली मी जिंकली.
बरं. मम्मा, तुम्हाला मार तू अशी जा
ए, चिडकी आहे मी नाही खेळत मी.
जा तू, जा जा तू अशी जा.
चिडकी आहे श्री.
जा तू जा.
घे. आता आता झालं, आता झालं.
इधर काय जिंकले. आता काही दुसरं खेळू. हं? आता काही खेळ सांग ना.
काय खेळ?
बोल ना, काय खेळू? आयडिया, आपण ते खेळू. मम्मा, आपण ते खेळू. काय म्हणतात तुला काय? आपण टेरेस वरून खाली येणार तर आपल्याला एक नाटक नाटक तिथे छोटी मुलगी दिसणार.
नाही, असं काही नाही खेळ.
असं काय दुसरं? मामा, काय दुसरं?
ही मुलगी चिडकी आहे मित्रांनो, मला नाही खेळायचं आहे हिच्यासोबत. ती चिडते खूप, हे हे करून रडते, मी नाही खेळणार आहे हिच्यासोबत.
मम्मा, मम्मा, प्लीज. <laughs> चल ते नंतर.
ए, ऊन आहे.